तसेच सव्वीस जानेवारीबद्दल दोन शब्द बोलतील आपले इंगळे सर.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस खऱ्या अर्थानं संपूर्ण देश आझादी का अमृत महोत्सव आपला चालू आहे आणि त्याची सांगता आहे. तर आजच्या या सव्वीस जानेवारीच्या दिवशी खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक जो आहे तो उद्योजकतेमध्ये पण आणखीन कसा करता येईल आपल्याला साजरा, मी ज्या विभागाशी निगडीत आहे, ज्या विभागाचं मी या जिल्ह्याला नेतृत्व करत आहे तो म्हणजे महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र वाशिम यांच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे प्रशिक्षण कार्यक्रम आम्ही राबवित असतो. तर या सव्वीस जानेवारीचा पर्व, या पर्वाच्या मुहूर्तावर आपल्याला प्रत्येक नागरिकांना हे सांगता येईल की उद्योजकतेमध्ये कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला नवीन काय साधता येईल आपल्या उन्नतीसाठी, आपल्या जिल्ह्याच्या, आपल्या राज्याच्या, आपल्या देशाच्या उन्नतीसाठी उद्योगाची जोड घेऊन ज्या काही प्रशिक्षण योजना आहेत, ज्या काही शासनाच्या उद्योगाशी निगडीत योजना आहेत याचा लाभ घेऊन आपल्याला कशा पद्धतीने खऱ्या अर्थानं या देशासाठी गौरवाचं काम करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मी सांगतो. सर्वांना मी या आपल्या महत्त्वपूर्ण चॅनलच्या माध्यमातून वाशिमच्या तमाम युवकांना, युवतींना, ज्यांना काहीतरी तळमळ आहे, काहीतरी करायची इच्छा आहे, यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये आपलं शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रशिक्षण घेऊन आपले उद्योग निवडावे आणि आपले उद्योग व्यवसाय सुरू करावे आणि स्वतः रोजगार या पद्धतीने निर्माण करावा. धन्यवाद.